वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांना एक सल्ला दिला आहे. विधानसभा निवडणुकीवर प्रकाश आंबेडकर यांनी भाष्य केलं आहे. लाडकी बहीण योजनेवर प्रकाश आंबेडकर यांनी भाष्य केलं आहे. आंबेडकर काय म्हणाले? जर मागण्या मान्य झाल्या नाही तर विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर निवडणूक लढू, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला. त्यावर वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी भाष्य केले. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची पत्रकार परिषद झाली तेव्हा त्यांनी प्रतिक्रिया दिली. मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील यांनी मागण्या पूर्ण झाल्या तरी लढावं आणि नाही झाल्या तरीही लढावं. मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर त्यांनी गरीब मराठा उमेदवार द्यावेत. फक्त एस सी आणि एस टी जागा सोडून त्यांनी लढावं, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे एकतीस खासदार निवडून आले आहेत मराठा समाजाचे, ते सगळे एकमेकांचे नातेवाईक आहेत. मनोज जरांगे पाटलांना जर मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर त्यांनी एस सी एस टीच्या जागा सोडून इतर जागांवर गरीब मराठा उमेदवार द्यावेत, असंही प्रकाश आंबेडकर म्हणालेत. शिवसेना ठाकरे गट आणि वंचितने युती केली होती, यावरही आंबेडकरांनी प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत आमची युती झालेली होती, मात्र ती युती आता तुटलेली आहे. आता काहीही राहिलं नाही. त्यामुळे येणाऱ्या आठ दिवसांमध्ये आम्ही बैठक घेऊन या सगळ्या प्रश्नावरती उत्तर देऊ, असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.